दोन हजार चोवीस गुरुपुष्यामृत म्हणजे काय आणि गुरुपुष्यामृत त्या दिवशी काय करायचं असतं, नक्की कोणत्या देवतेची पूजा करायची असते आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत दोन हजार चोवीस मध्ये किती वेळा आलेला आहे, त्याच्या तारखा काय, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे गुरुपुष्यामृताचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी चंद्र जर पुष्य नक्षत्रात असला तर त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. म्हणजे गुरुवारी जर चंद्र पुष्य नक्षत्रात असला तर त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणायचं. त्या देवतेची पूजा करायची तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर त्यामध्ये महालक्ष्मीची उपासना करायची, दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे, श्रीसुक्त पठणासाठी हे सुद्धा शुभ आहे. म्हणजे महालक्ष्मीची पूजा आपण सोन्या चांदीची द्रव्याची पूजा करायची म्हणजे लक्ष्मी मातेचे पूजन आपण करायचं आहे. त्यासाठी श्रीसुक्त आपण वाचा, लक्ष्मी मातेची तुम्ही जे अष्टक आहेत ते म्हणा किंवा महालक्ष्मी स्तोत्र म्हणा, तर अशा प्रकारे तुम्ही महालक्ष्मीची पूजा ही आपण ह्या गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपण करायची असते. तर गुरुपुष्यामृत योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते आणि त्या गुरुपुष्यामृतावर घेतलेलं सोनं हे आपल्याकडून मोडलं जात नाही, ते कायम टिकतं. म्हणून गुरुपुष्यामृताच्या दिवसावर आपण सोने खरेदी करावे आणि प्रत्येक येणाऱ्या गुरुपुष्यामृताला थोडं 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 सोनं करून आपण गुरुपुष्यामृतावरच एखादं दागिना तयार करून तो परिधान करायचा आहे. अगदी गरीबातल्या गरीब व्यक्तीने सुद्धा हे केलं तरी सुद्धा उत्तम आहे. आणि ते जे सोनं आहे, ते जे सुवर्ण आहे, ते तुमचं कायमस्वरूपी टिकलं जातं. म्हणून आपण गुरुपुष्यामृताच्या दिवशी सोनं खरेदी केलं पाहिजे. मौल्यवान वस्तूची खरेदी करा तर ती चांगली टिकते, सुख देते. आणि काही लोकांची श्रद्धा असते की गुरुपुष्या पुष्यामृत योगावर मंत्र साधना केली तरी सुद्धा सिद्ध होते. म्हणजे आपण गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही देवतेची पूजा करा, त्यांचा मंत्र तुम्ही जर घेतला असेल एखादा तर तो मंत्र म्हणायला सुरुवात करा, त्या मंत्राचं तुम्ही नित्य पठण करा, ते सुद्धा फलदायी आहे. भाविकांची श्रद्धा असते. तसेच या योगावर नदी स्नान केले तर महान पुण्य प्राप्त होते. तुम्ही नदीचं नदीवर जाऊन स्नान करा गुरु गुरुपुष्यामृताच्या दिवशी. त्या दिवशी तुम्ही वेगवेगळ्या आपल्या भारतातील मोठ्या नद्या आहेत, सप्तनद्या आहेत, त्या सप्तनद्यावर जाऊन आपण स्नान करा. तुमच्या गावातील जवळच्या नदीला तुम्ही गेला तर तिथेही स्नान करा. तर अशा प्रकारे आपण स्नान करून देवतेची पूजा करून आपण जी आपल्याला मौल्यवान खरेदी करून आणायची आहे ते आपण घेऊन यायचे आहे. ती वस्तू जी आणाल, ते सोनं आणाल, ते तुमचं फलदायी असेल तुम्हाला आणि ते जास्तीत जास्त दिवस टिकेल तुमच्याकडं. म्हणून गुरुपुष्यामृताच्या दिवशी वाहन खरेदी असू द्या, प्रत्येक वास्तू खरेदी असू द्या किंवा सुवर्ण खरेदी असू द्या, म्हणजे मौल्यवान वस्तूची खरेदी असू द्या, हे सगळे करण्याची प्रथा पहिल्यापासून चालत आलेली आहे. मात्र गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपण शुभ कार्य तेवढं करायचं नसतं, म्हणजे लग्न करायचं नसतं, एवढंच फक्त हे लक्षात ठेवा. ते का करायचं नाही ते मी माग शेवटी सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण गुरुपुरुषांच्या दिवशी शुभ कार्य आपण करायचं नाही. शुभ कार्य म्हणजे लग्न कार्य, मंगल कार्य आपण करायचं नाही, बाकी सगळं केलं तरी चालेल. तर तुम्ही गुरुपुरुषांच्या योगावर नीती, प्रामाणिक, उद्योगी, निर्व्यसनी राहण्याचा संकल्प सुद्धा करू शकता. जर तुमच्या आचरणात जर काही वाईट गोष्टी असतील तर तुम्ही चांगलं राहण्याचा सुद्धा त्यावेळेस तुम्ही संकल्प करू शकता. त्याचबरोबर आपल्या आयुष्याचं सोनं बनवू शकता. पुष्य म्हणजे पोषक करणारा आणि शक्ती देणारा. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तिष्य म्हणजेच मंगलदायी, मांगलिक असे म्हटले आहे. गुरु ही या नक्षत्राची देवता आहे. गुरूंचे सर्व शुभ धर्म पुष्य नक्षत्रात विद्युत होतात, म्हणून गुरुपुष्यामृत योग हा अमृतसिद्ध योग मानला जातो. लोकांची तशी श्रद्धा आहे की गुरुपुष्यामृत योग हा विवाहास मात्र अशुभ आहे. तर त्याचं कारण असं आहे की श्रीराम आणि सीतामातेचा विवाह गुरुपुष्यामृत योग योगावर झाला होता असं म्हणतात आणि त्यांना पुढं गृहस्थ आश्रमामध्ये हाल अपेक्षा सहन करायला लागल्या होत्या. अशा त्यामुळे ह्या गुरुपुष्यामृत योगावर विवाह करण्याचे लोक टाळतात, म्हणजे असं समजलं जातं. म्हणून शुभ तुम्ही विवाह जो आहे तो गुरुपुष्यामृताच्या दिवशी करू नका. बाकी सगळे तुम्ही जी काय तुमची कार्य आहेत, जितकी शुभ कार्य आहेत ती तुम्ही गुरुपुष्यामृत केली तरी चालतील. पुष्य नक्षत्र हे आपल्या नक्षत्र चक्रातील आठवे नक्षत्र आहे आणि पौष महिन्यात हे नक्षत्र रात्रीच्या प्रारंभी पूर्वेला उगवून रात्रभर आकाशात दर्शन देऊन पहाटे पश्चिमेस मावळते. पौष पौर्णिमेला चंद्र पुष्य नक्षत्रापाशी असतो. पुष्य नक्षत्र हा एक तारकांचा गुच्छ आहे. तो तो आयनिक वृत्ताच्या उत्तरेस वृत्ताला लागूनच आहे. पुष्य नक्षत्रावर दुर्बीण रोखली तर तिथे हजारो तारका दिसतात. हे नक्षत्र कर्क राशीत येते. या फलज्योतिषाला याला कौस्तुभ सुद्धा म्हणतात. पुष्य नक्षत्र शुभ, लघु, उध्वमुख, अंध व पुष्य नक्षत्र पुन नक्षत्र मानले जाते. गुरुपुष्य योगावर तर लोकांच्या लोकांनी श्रद्धेने या दिवशी सोने मौल्यवान वस्तू खरेदी करून बचत करावी. त्यामागचा एकच उद्देश असू शकतो, तो म्हणजे आपण गुरुपुष्य गुरुपुष्यामृत योगावर जी खरेदी केलेली आहे ती खरेदी तुमची केलेली भरपूर दिवस टिकते. त्यामुळे आपण गुरुपुष्यामृत योगावर हे तुम्ही करायचं आहे. तर आता ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस यामध्ये गुरुपुष्यामृत किती वेळा आलेला आहे? तर दोन हजार चोवीसला गुरुपुष्यामृत हे पाच वेळा आलेला आहे आणि दोन हजार पंचवीसला गुरुपुष्यामृत हे तीन वेळा आलेला आहे. तर त्याच्या तारखा मी तुम्हाला सांगतो. दोन हजार चोवीसला पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला गुरुपुष्यामृत एक येऊन गेलं पंचवीस तारखेचं. आता बावीस तारखेला बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला उद्याच्याला गुरुपुष्यामृत आहे. आणि त्यानंतर हे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सॉरी सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला गुरुपुष्यामृत आहे. त्यानंतर चोवीस ऑक्टोबर रोजी गुरुपुष्यामृत आहे. त्यानंतर एकवीस नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत आहे. अशा प्रकारे ह्या वर्षी पाच वेळा गुरुपुष्यामृत आलेले आहे. आणि दोन हजार पंचवीसला चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुपुष्यामृत आहे. एकवीस ऑगस्ट तुम्ही दोन हजार पंचवीसला गुरुपुष्यामृत आहे आणि अठरा सप्टेंबरला तुम्हाला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. आणि या योगावर आपण सोन्याची खरेदी करून आपण त्या सुवर्ण सुवर्णाची पूजा, श्री महालक्ष्मीची पूजा आपण कशी करायची ही मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही नदीमध्ये स्नान करायला गेला तर उत्तम. त्यामध्ये ज्या आपल्या सप्तनद्या आहेत त्या सप्तनद्यावर तुम्ही स्नान करायला गेला तर अतिउत्तम. त्यामध्ये गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी, सरस्वती ह्या आपल्या ज्या सप्तनद्या आहेत त्याच्यावर तुम्ही जाऊन गुरुपुष्यामृतच्या दिवशी स्नान करायचं आहे. स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देऊन आपल्या घरातील नित्यपूजा करून घ्यायची. नित्यपूजा झाल्यानंतर आपण एक चौरंग घ्यायचा. चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. लाल वस्त्रावर आपण थोडेसे तांदूळ तांदळाने अष्टदल अष्टदल कमल काढून त्यावर महालक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तर तो ठेवायचा आहे आणि त्या समोर एक कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन करून त्या कलशावर आपण एक ताट ठेवायचं. त्या ताटामध्ये थोडे तांदूळ ठेवून आपण त्यावर आपण जे सोनं खरेदी केलेलं आहे ते सोनं खरेदी, सुवर्ण केलेलं खरेदी आहे ती सुवर्ण खरेदी सगळी त्याच्यावर सोनं ठेवायचं आहे. आणि त्याचे आपण ज्याप्रमाणे लक्ष्मीपूजनाला आपण ज्या द्रव्याची पूजा करतो त्याप्रमाणे आपण ह्या सुवर्ण अलंकाराची पूजन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्री महालक्ष्मीची मंत्र आहेत, माझे पाच मंत्र महत्वाचे, त्याचा व्हिडिओ आहे तो तुम्ही अवश्य पहा. महालक्ष्मीचे पाच मंत्र, फलदायी पाच मंत्र, आणि ते पाच मंत्र तुम्ही म्हणू शकता, त्यातला कोणताही मंत्र एक म्हणा, तर तुम्ही ते मंत्र म्हणायचे आहेत. जर तुम्हाला कोणते मंत्र येत नसतील तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र आपण म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपण श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्री महालक्ष्मी अष्टक जे आपण गुरुवारचं महालक्ष्मी व्रत करतो त्या पुस्तकाच्या शेवट शेवटी जे महालक्ष्मी अष्टक आहे त्याचा सुद्धा माझा व्हिडिओ आहे, तर तो सुद्धा अवश्य पहा. ज्यांना पुस्तक मिळणार नाही त्यांनी त्या त्या मंत्रानुसार ते मंत्र पठण करा किंवा ऐका. तर अशा प्रकारे आपण ह्या गुरुपुष्यामृताच्या दिवशी ह्या सुवर्ण दागिन्यांचं आपण पूजन करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मीचं पूजन करून श्रीसुक्त पठण करून आपण महालक्ष्मीची पूजा आराधना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपणाला या गुरुपुष्यामृताच्या दिवशी फलप्राप्ती जी आपल्याला ती मिळेल. आणि जे तुम्ही सुवर्ण अलंकार खरेदी केले असतील, जे तुम्हाला गुरुपुष्यामृताच्या दिवशी मिळाला असेल त्या धनाची आपण पूजा करून ते श्री महालक्ष्मी मातेला आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण गुरुपुष्यामृताच्या दिवशी श्री महालक्ष्मी देवीची पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.